नमस्कार मंडळी, जहारी माऊली. तर आज आपण एकदम असा व्हिडिओ, तुम्ही आजपर्यंत हा व्हिडिओ पाहिला नसेल कुणी, तर हा फक्त व्हिडिओ सगळ्या वारकऱ्यांपर्यंत आणि ऑल महाराष्ट्रापर्यंत व्हिडिओ गेला पाहिजे. तर आजचा व्हिडिओचा टॉपिक असा आहे की पंढरपूरचा वारीचा इतिहास माहीत आहे का कोणाला? तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच जाणून घेणार आहोत आपण, पंढरपूरच्या वारीचा इतिहास, जे की तुम्ही आजपर्यंतही जाणून घेतला नसेल. तर आज आपल्या सगळ्या टोटल चॅनल अजूनही कोणाकडे पंढरपूरचा इतिहास नसेल तर आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आलेला आहे मित्रांनो. तर जाणून घेऊ पंढरपूरच्या वारीचा इतिहास. तर म्हणूनच आणि म्हणूनच पंढरीच्या वारीचा इतिहास घेणार आहोत आपण बघू. तर हे लोकांना 80% भाविकांना माहीतच नाही पंढरपूरच्या वारीचा इतिहास. आणि म्हणूनच पंढरपूरची वारी गडबडू नका, करताना काही करू नका. तर आपण जाणून घेऊ वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेली पंढरीची वारी कधी चुकू नये ही वारकऱ्याची भावना असते. अगदी जीवाची आटापटा करून जाण्याची ओढ, तळमळ, कधी एकदा पंढरीला जातोय आणि पांडुरंगाचं दर्शन घेतोय आणि भगवंताला मनसाद घालतोय, म्हणजे भगवंताचं जाऊन दर्शन घेतोय. आणि हे खरं आहे, आता आपली वारी निघणारी आणि टोटल वारकऱ्याला ओढ लागलेली पंढरपूरची आणि दर्शनाची ओढ लागलेली आहे. तर जाणून घेऊ पुढं. वारकरी संप्रदाय म्हणजेच ओघांचे महाराष्ट्र इतिहास. एक अद्भुतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांना ओढला. घटना होती इसवी सन 1508 ते 1511 दरम्यानची. विजयनगर साम्राज्याचा राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात अनोगोदी, सध्याचे नाव हम्पी, येथे नेली. आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले, परंतु ज्याच्या दर्शनाची आपण इथवर आलो आहोत तोच पांडुरंग जागेवर नाही. हे पाहून सारेजण अल्प करू लागले. म्हणजे एवढ्या लांबून भाविक भक्त आले, त्यांना वाटलं पांडुरंगच ठेप्याला नाही तर काय बुवा आपलं दर्शन होईन का नाही. पण परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचे काहीच चालणार. सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्तम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली. तर तिथं पंढरपूरमध्ये भानुदास महाराज हे कार्य तुम्ही नाव ऐकून असताल. भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली सगळ्या लोकांनी, भाविकांनी. भानुदासांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यानपिढ्या चालत आलेली होती. पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होता. त्यांनी पुढाकार घेतला आणि दार कोस भर मुक्काम करीत ते हम्पीस पोहोचले. आणि एक रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कड्या बंदोबस्त कुलूप बंद गाभ्यारातून पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. बघा माऊली बघा, पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती. दरवाजास स्पर्श करताच, हे ऐका, दरवाजात स्पर्श करताच कुलपाचे कुलपे गळली, सगळे कुलपे ऑटोमॅटिक तुटली. म्हणजे आपल्या भाषेत कुलपे गळून गेली व सैनिकांना झोप लागली. अरे बाप, सैनिकांना झोप लागली. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभा राहिले आणि काय म्हणले ऐका. भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभा राहिले, म्हटले, देवा, अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट बघत आहेत आणि तू येथे आलास. तुला येथे सर्वजण राजोपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांची भक्ती प्रेमासून तू मुकाशील. बघा बघा माऊली ऐका, काय म्हणले भानुदास महाराज. अरे सगळे भक्त तुझ्या पंढरीत वाट बघत आहेत आणि तू येथे आलास, तुला येथे सर्व राजउपचार प्राप्त होतील, परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांचा भक्तीचा प्रवास प्रेमास तू मुश्किलशील. चल माझ्या समावेश. दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भानुदास महाराजांच्या गळ्यात घातला. बरोबरीने नवरत्नांचा एक हारही त्याच्या गळ्यात घातला. महाराज बाहेर पडले. परिस्थिती पूर्ववत झाली. सकाळी राजा काकडा आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले. बघा, सकाळी तो राजा उठला हम्पीमधला आणि काकडा आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नांचा हार गायब झाला आहे. शोधाशोध सुरू झाली. राजाने फारमाने सोडले की जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा. पाठी तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान करत होते.
पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान करत होते. स्नान करत होते. करीत असताना त्यांच्या गळ्यात असलेला नवरत्नाचा हार चमकला. चोर सापडला या भावनेने राजप्रेमाप्रमाणे भानुदास महाराजांना सुळावर देण्याचं नियोजन झाले. परंतु चमत्कार झाला. कोरडिया कष्टी अंकुर फुटले. कोरडिया कष्टी अंकुर फुटले, येणे येथे झाले विठोबाचे. बघा माऊली बघा, सुळाला पालवी फुटली. बातमी राजापर्यंत गेली. पांडुरंगांच्या नियोजनानुसार त्याच्या भक्तांचा छेळ झाल्यास तेथे क्षणभराही राहायचे नाही. याप्रमाणे पांडुरंगाने अनुष्ठांगाने एवढे रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले. दोघे पंढरीच्या दिशेने निघले. पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आल्याची शुभवार्ता कळाली. दोघांच्या स्वागतासाठी रथ सज्ज झाला. वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना. पुंडलिका वरदा हरविठ्ठलच्या गर्जाने पंढरी दुमदुमली. वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले. फुलांची पुष्पवृष्टी झाली. स्थानिकांची सडारांगोळ केली. सुहासनी पाया घड्या घातल्या, ओवाळले. वेशीजवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिक एकादशीचा. पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने पुन्हा येथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांनी विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीचा स्थापन करण्यात आली. मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्ते पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वादी रूपी दोन वर दिले की तुझ्या वंशात मी जन्म घेईन व तुझ्या अखंड माझ्या जवळच असशील. याचप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी आणि त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज होय. अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पुतणे होय. आणि दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळ आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी मंडप लागतो आणि त्याच्या बाहेर पडले की 16 खांबाचा मंडप लागतो. त्या 16 खांबी मंडपाचे संबंधात येते. त्याच्या डाव्या हातास पहिले ते संत भानुदास महाराजांची समाधी आहे. संत भानुदास महाराजांची आषाढी शुद्ध 14 या तिथी समाधी घेतली आजही त्या ठिकाणी परंपराने वंशाच्या हस्ते पूजा अर्चन आदीद्वारे त्यांची समाधी सोहळा साजरा करण्यात येतो. तसेच या तिथीची स्मरणा म्हणून कार्तिकी एकादशीचा रथ उत्सव साजरा करण्यात येतो. संत भानुदास महाराजांची भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे या पांडुरंगाचे दर्शन आपण पंढरीत होतो आहे. म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो. नसताना हम्पीची वारी करावी लागली असती. संत ज्ञानेश्वरी दिका संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता. संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीत अभंग लिहिता आले नसते. धन्य ते संत भानुदास आणि धन्य ती भक्ती की ज्यामुळे आज आपण पंढरपुरात पांडुरंगाचे दर्शन घेत आहेत. आणि आजही ज्या ठिकाणी हम्पीचं विठ्ठल मंदिर पांडुरंग स्थापित केला होते त्या ठिकाणी गाभाऱ्यातून पांडुरंग नाही, तिथे एक खाच दिसते की ज्यात पांडुरंगाची विराजमान करण्यात आलेली मूर्ती. हा इतिहास 80% भाविकांना माहीतच नाही. त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या माध्यमातून ही अत्यमहत्त्वाची पोहोच पावती केली आपण आपल्या चॅनलमधून. आणि कीर्तनकार असाल ही एक माहिती आहे. तर आपल्या कीर्तनातून म्हणजे आपल्या सोशल मीडियातून आपलं एक कीर्तनच म्हणायचं, सोशल मीडियातून आपण पांडुरंगाची वारी काय आहे बुवा, पांडुरंगाची इतिहास तो सांगितला आहे. पांडुरंगाचा वारीचा इतिहास कसा आहे, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. असंच नवीन जर असंच वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंट करा आणि नक्की सगळ्या भाविकांनी पोहोच करा. धन्यवाद मंडळी. जय हरी माऊली. भेटू असंच नवीन नवीन काहीतरी व्हिडिओमध्ये.